Pushpraj Gawande, मी आपल्याला विनंती करतो, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
मंडळी रामराम. साऱ्यात अगोदर आपण आजच्या संमेलनाचे अध्यक्ष भानू काळे सर याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू. उद्घाटक अर्थातच नाना पाटेकर सर याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि एवढं शेतकऱ्याचं हायटेक संमेलन ज्यानं भरवलं त्या Gangadhar Mute सरसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहा, साहित्य संस्कृती मंडळाचा सदस्य या नात्यानं मी लय संमेलनाला हजेरी लावतो, पण आज पुरा हॉल भरला. <laughs> संमेलनात, मराठीच्या साहित्य संमेलनात प्रत्येक उद्घाटनाले ललितदादा साक्षीदार असतात. 50 ते 60 लोक असतात प्रत्येक संमेलनात. आणि तथी ललितदादासारखे रसिक माणसं एक एक घंटा भाषण करतात. आज मात्र हे संमेलन पाहून मला खरंच लय हरीक झाला की शेतकऱ्याच्याही आयुष्यात असा हायटेकपणा आला पाहिजे साहित्य संमेलनासारखा. आजच्या लय लोक मला म्हणतात की तू शेतकरी वाटत नाहीस, आणि ललितदादासारखे लोक म्हणतात की तू शेतकरी संघटनेच्या विरोधात बोलतो. आज मी शेतकरी संघटनेच्या विरोधात बोलणार नाही, कारण लय क्विंटल क्विंटलचे भारी भारी लोक अति बसेल आहेत. त्याच्यापुढे मी आज त्याच्या विरोधात बोलणार नाही. पण एक शेतकरी म्हणून आणि त्या शेतकऱ्याची संघटना म्हणून किंवा त्याचे नेते म्हणूनही आपण आज लोक एकही संशोधन असं केलं नाही की शेतकरी रस्त्यावर उतरला आणि सरकारचं नाकतोंड दाबल्या गेलं. जसं मागं ड्रायव्हराईचा संप झाला होता, 2 दिवसातच केंद्र सरकारचं नाकतोंड दाबलं त्यानं आणि सारा देश थांबून टाकला होता. पण शेतकरी गेले 4-5 महिने झाले आंदोलन करून राहिला, बसेला ठिय्या देऊन, सरकार त्याला खिडे ठोकून राहिलं, पण सरकारचं नाकतोंड मात्र शेतकऱ्याले दाबता येऊन नाही राहिलं. शेतकऱ्याला ज्या दिवशी सरकारचं नाकतोंड दाबता येईल त्या दिवशी कुठल्याच संघटनेची गरज पडणार नाही, कुठल्याच आंदोलनाची गरज पडणार नाही.
आणि मी सांगतो की त्याचं जे भरलं ताट आहे शेतमालाच्या भावाचं, ते सरकार हिसकून घेते आणि मग वर्षभर त्याला शिरणी वाटत राहते पॅकेजची की हे दिलं, ते दिलं, ते दिलं, लय मोठं दिलं, भासवते. वास्तविक त्याचं जे नुकसान होते शेतमालाच्या भावात, हे काही आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला ते डाटावार माहीत आहे की कसं कसं शेतकऱ्याला सरकार लुबाडते, शेतकऱ्याचे भाव कसे कसे पाळते, निर्यात कशी बंद करते आणि शेतकऱ्याला असं अति कसं दाबून ठेवते, हे सर्व तुम्हाला माहीत आहे. पण सरकार ज्या दिवशी सरकारले आपण अडवू शकू, सरकारले आपण ज्या दिवशी उपाशी ठेवू शकू, त्या दिवशीच शेतकऱ्याचं खरोखर भलं होईल. ते संशोधन कसं होईल हा यक्ष प्रश्न आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बाकी मी साहित्य संस्कृती मंडळाचा सदस्य या नात्यानं सांगू शकतो की आम्ही शेतकरी संमेलनासाठी अनुदान देतो. मागच्या वेळी मोठे सरांनाही आम्ही अनुदान दिले होतं, पण त्याचं त्यावेळेसचं संमेलन विदर्भातल्यासारखंच झालं होतं. यावेळेसचं संमेलन बाकी नाशिकमध्ये नाशिकमधल्यासारखंच त्यानं केलं. त्यानं असं काऊन केलं हेही त्याला विचारा लागेल की असं संमेलन ते विदर्भात काऊन घेत नाहीत. आणि संमेलनाला सरकार मदत करते, साहित्य संस्कृती मंडळाच्या मार्फत मदत करते. आम्ही अखिल भारतीय साहित्य संमेलनाला 2 कोटी अनुदान देतो आणि त्या 2 कोटी अनुदानानंतरही ते बरीच वर्गणी जमा करतात त्या गावात, अंमळनेरसारख्या गावात, नाशिकसारख्या गावात. मागं भुजबळ साहेबांनी इथं अखिल भारतीय साहित्य संमेलन घेतलं होतं. इतका खर्च झाल्यावरही तर ती इतक्या खुर्च्या रिकाम्या असतात, रेकॉर्ड ब्रेक खुर्च्या रिकाम्या असतात की हे संमेलन कायच्यासाठी घेतो आपण. मला असं वाटतं की शेतकऱ्यावर साहित्य लिहिणाऱ्यालाही बरे दिवस येऊन राहिले. तो जे जे येले मांडते शेतकऱ्याचे तो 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 हिट होते, त्याला पुरस्कार भेटते, पण शेतकऱ्याच्या आयुष्यात काय येते त्याच्या लिखाणानं, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. की आता मी लय स्तंभ चालवतो, 10-12 वर्ष झाले शेतकऱ्यावर स्तंभ चालून राहिलो, सरकारचं काही हलकं भारी झालं त्यानं? सरकारला काही फरक पडला? कारण सरकारचं नाकतोंड दाबल्याच जाऊन नाही राहिलं, सरकारचा श्वास रोखूनच नाही राहिला. ते टेक्निक कसं भेटील तो यक्ष प्रश्न आहे. तो ज्या दिवशी सापडील त्या दिवशी सरकारचे आणि शेतकऱ्याचे दोघांचे सारखेच चांगले दिवस येतील असं मला वाटते. मी नानाच्या आणि अध्यक्षांच्या जास्त भाषणाच्या मधात येत नाही, माझं मनोगत संपवतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, मी थोडा मध्येच उभा आहे, विषय निघाला.
मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्य संस्कृती महामंडळानं आम्हाला या संस्थेला 2 लाख रुपये दिले, यावर्षी नाही दिले. कारण काय, तर ते म्हटलं आम्ही 2 वर्षातनं एकदा देतो, म्हणजे 11 संमेलनं झाली एकदाच दिलं. मी त्यांना विनंती करतोय की यांनी हा मुद्दा मांडावा आणि शेतकरी साहित्य संमेलन याला जरा वेगळं करा, किमान दरवर्षी तर द्या, दरवर्षी द्यावं. थोडंसं आमच्या वऱ्हाडामध्ये त्याला उरुठ्याला पुरवठा म्हणतात, तेवढाच आधार होईल. ठीक नाही, 10 लाख दिले तर फारच चांगलं, पण ते देणार नाहीत. <laughs> ठीक आहे, त्यांनी तो महाराष्ट्र संस्कृती मंडळाकडे या संमेलनाच्या वतीने मुद्दा उपस्थित करावा अशी मी त्यांना विनंती करतो.